नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण मस्त अशी कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर अळूवडी बनवताना बऱ्याच जणांचा रोल सुटतो किंवा ती कुरकुरीत होत नाही, तर असे होऊ नये म्हणून भरपूर टिप्स देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मस्त अशी कुरकुरीत अळूवडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिला आज आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी ते मी सगळ्यात पहिलं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर लसूण घालायचा, तिखटनुसार हिरवी मिरची घालायची, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घालायचा. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्सरमधून बारीक करायचं. वाटलेलं वाटण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. यानंतर इथे मी दहा आळूची पानं घेतलेली आहेत आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आळूच्या पानांना भरपूर प्रमाणात अशा शिरा असतात. जर त्या जाडसर शिरा असेल तर आपल्याला चाकूने त्या हलक्याशा काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता ह्या ज्या पानांच्या शिरा आहेत त्या जास्त जाड नाहीत, त्यामुळेच मी हलक्याशा या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आणि एकदाच आपल्याला या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं पुढचं काम सोपं जातं. तर इथे आपल्या पानांच्या शिरा हलक्याशा मी काढून घेतलेल्या आहेत सगळ्या, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, यातलं एक पान घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, या पानाला आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून अजिबात लाटायचं नाही, हलकंसं लाटायचं आहे आणि सगळी एकदाच पानं अशीच आपल्याला लाटून ठेवायची आहेत, म्हणजे पुढचं काम आपल्याला सोपं जातं. तर इथे मी सगळी पानं एकदाच लाटून ठेवलेली आहेत. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी बाउलमध्ये तीन वाटी बेसन पीठ घेतले. तुमची पानं किती मोठी आहेत आळूची त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ घ्यायचे. त्यानंतर अळूवडी कुरकुरीत व्हावी यासाठी इथे मी एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घातले. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि जे वाटलेलं वाटण आहे ते सगळं घालून घ्यायचे. त्यानंतर चिंच गुळाचं पाणी घालायचं. तर चिंच गुळाचं पाणी का घालायचं, आळूच्या पानांना थोडीशी खाज असते त्यामुळे चिंच गुळाचं पाणी घालायचे. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि पीठ मळताना एवढी मात्र काळजी घ्यायची, पीठ जास्त पातळ मळायचं नाही किंवा जास्त घट्ट मळायचं नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचे. जास्त जर पातळ मळलं पीठ तर आळूच्या पानांना जेव्हा आपण पीठ लावतो तेव्हा ते बाहेर पण येऊ शकतं वडी बनवताना, त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ मळायचं. आणि जास्त जर पीठ घट्ट मळलं तर वडी खाताना घशात दाटल्यासारखे वाटते, म्हणून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचे. आता हे मळलेलं पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता मी पुन्हा आळूचे पानं घेतले आहे, त्यातलं एक पान मी घेतलेलं आहे. आता या पानाला आपल्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सहज हाताने पसरलं जाते असं हे पीठ आहे, अजिबात पानांच्या बाहेर येत नाही, एकदम परफेक्ट पीठ मळलेलं आहे. आता हे जे पान ठेवलेलं आहे त्याच्या विरुद्ध दिशेने दुसरं पान ठेवायचं आहे, तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आता या पानाला सुद्धा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे.
आणि पीठ लावताना सुद्धा सगळीकडे व्यवस्थित हे पीठ पसरून लावायचे, कुठे जाड लावायचे नाही किंवा कुठं पातळ लावायचं नाही, तर सगळीकडे एकसारखं हे पीठ लावायचे. तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता, इथे आपल्या दोन पानांना पीठ लावून झाले. आता मी तिसरं पानसुद्धा या पानाच्या विरुद्ध दिशेने ठेवत आहे आणि या पानाला सुद्धा व्यवस्थित आपल्याला पीठ लावून घ्यायचे. तर इथे मी आळूची पानं थोडीशी मोठ्या आकाराची घेतलेली आहेत, तुमच्या बारीक आकाराची सुद्धा असू शकतात, त्याप्रमाणे तुम्ही पीठ मळू शकता. आता इथे मी परत चौथंसुद्धा पान घेतलेलं आहे आणि चार पानांचे इथे मी अळूवडी बनवत आहे. तुम्हाला किती पानांचे बनवायचे आहे वडी त्यानुसार तुम्ही इथे आळूची पानं ठेवू शकता. आता यानंतर आपल्याला आळूच्या पानाचा रोल तयार करायचा आहे. तो रोल करताना तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये चारही बाजूने आपल्याला व्यवस्थित असा दुमडून घ्यायचा आहे. असा दुमडून घेतल्यामुळे आळूचा रोल अजिबात सुटत नाही. तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेतला आहे आणि ज्या बाजूने तुम्हाला दुमडायचा आहे, रोल करायचा आहे त्या बाजूला थोडंसं पीठ लावायचं आणि असा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल क तयार करताना, वडी अशी तयार करताना माझ्याकडून व्हिडिओ शूट झालेला नाही, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही. तर इथे मी तीन रोल तयार करून घेतलेले आहे, बघू शकता तीन वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या लगेचच उकडाय ठेवायच्या आहेत. त्यासाठी ते मी चाळण घेतली, चाळणला तेल लावून घेतले आणि हे तिन्ही पण रोल चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. इकडे मी पातेल्यात पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. चाळण पातेल्यावर ठेवायची, झाकण ठेवायचं आणि आपल्याला पंधरा मिनिटांसाठी या अळूवड्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत, उकडून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया आणि चेक करूया टूथपिकनी अळूवडी उकडली की आहे की नाही. तर हे बघा, टूथपिकला अळूवडी अजिबात चिटकलेली नाही, याचा अर्थ आपली अळूवडी मस्त अशी उकडलेली आहे. आता ही पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायची आहे. इथे आपली अळूवडी मस्त अशी थंड झालेली आहे, लगेचच आपण कट करून घेऊया. तर यातलाच एक रोल आपण घेऊया अळूवडी कट करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता कट करताना सुद्धा एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे, वडी कट करताना असा चाकू घासत वडी कट करायची आहे. तर बघू शकता, आणि इथे आपल्याला अशी सगळी अळूवडी कट करून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी इकडं आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. यामध्ये अळूवड्या सोडून घ्यायच्या आहेत आणि अळूवडी सोडताना काय करायचे, जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या सोडायच्या आहेत, यापेक्षा जास्त अजिबात सोडायच्या नाही. आणि मीडियम गॅसवर चांगले आपल्याला या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे आपला अळूवडी तळताना अजिबात रोल सुटलेला नाही, एकदम परफेक्ट हा रोल तयार झालेला आहे आणि तितकाच कुरकुरीतसुद्धा झालेला आहे आणि कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकता. दिसायला पण किती छान दिसत आहे, अगदी जवळून तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे आपली अळूवडी तयार झालेली आहे. जशी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली अगदी तशीच जर तुम्ही अळूवडी केली तर तुमचा रोल अजिबात सुटणार नाही आणि तुमची अळूवडी एकदम कुरकुरीत होईल. तर इथे आपली अळूवडी तयार झालेली आहे, मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. तर आशा करते तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.